एस टी महामंडळाच्या मध्यवर्ती बसस्थानकात बसमध्ये बसत असलेल्या महिलेची पर्स अज्ञात चोरट्यांनी गर्दीचा फायदा घेऊन उचलत लंपास केले. पर्समध्ये असलेल्या सोन्या चांदीच्या दागिन्यांसह चोरट्यांनी एक लाख बत्तीस हजारांच्या मुद्देमालावर डल्ला मारला. सदर चोरीची घटना ही मंगळवार दिनांक अठ्ठावीस मे रोजी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास SANGLI ते अक्कलकोटला जाणाऱ्या बसमध्ये घडली. या प्रकरणी सौ सविता भारत माने वयवर्ष चाळीस राहणार कर्नाळ यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सौ सविता माने या आपल्या कुटुंबियांसह मिरज तालुक्यातील कर्नाळ गावामध्ये राहतात. मंगळवार दिनांक अठ्ठावीस मे रोजी दुपारच्या सुमारास त्या SANGLI मध्यवर्ती बसस्थानकात आल्या. SANGLI ते अक्कलकोटला जाणारी बस क्रमांक एम एच चौदा डी पी चोवीस ब्याऐंशीमध्ये दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास त्या बसत होत्या. त्यावेळी अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या पर्समध्ये ठेवलेले एक तोळे वजनाचे चाळीस हजार रुपये किमतीचे गंठण, वीस हजार रुपयांची अर्ध्या तोळ्याची ठुशी, अठ्ठावीस हजार रुपये किमतीचे सात ग्राम सोन्याची फुले झुबे, वीस हजार रुपये किमतीची पाच ग्रॅम वजनाची सोन्याची वेल, सोळा हजार रुपये किमतीची चार ग्रॅम वजनाची अंगठी, आठ हजारांचे मंगळसूत्रांचे मणी असा एकूण एक लाख बत्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून चोरट्यांनी पलायन केले. बसमध्ये चढल्यानंतर तिकिटाचे पैसे काढण्यासाठी त्यांनी पर्स पाहिली असता ती मिळाली नाही. त्यांनी सर्वत्र शोध घेतला असता मुद्देमाल सापडला नाही. अखेर त्यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात धाव घेत फिर्याद दाखल केली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान बसस्थानकात दिवसा घडलेल्या या घटनेनं खळबळ उडाली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.